तर आता स्वादासाठी कोथिंबीर टाकली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्या एक नवीन व्लॉग. मित्रांनो, गावावरनं आल्यानंतर पाणी चेंज झालं आणि मला सर्दी झाली. आणि सर्दी तर अशी झाली ना, जास्त झालेली आहे, आवाज पण चेंज झालेला आहे आणि टेस्ट पण लागत नाही व्यवस्थित. तर मी, सोनाली आणि परी, परी पुढे आहे आणि सोनाली आणि मी बाहेर पडलो आहे. आणि आज आहे संडे, तर काय घ्यायला जायचं तेच बघायचं आहे. काय घ्यायचं आज?
आज चिकन.
आज चिकन झाड आहे.
बकरा काय चिकन मला एवढं आवडत नाही आणि बकराही खात नाही, मग बोलली चिकन
हां हो, तर बकरा असं नाही, बकरा मी खायचो पण ते गोंधळ होता आचरण्याचा, त्यापासून मी तो बकरा सोडला खाण्याचा. काय बोलते ना, बरोबर आहे ना? तर हिला जास्त बकरा आवडतो आणि आमच्या घरामध्ये सगळेच बकरे खातात, फक्त आता मी नाही खात, बाकी सगळे खातात. कारण आणि बाळूमामांचं पण मला जास्त आवड निर्माण झाली, ते बघून बघून पण मी सोडून टाकलं बकरा. तर बरं वाटत नाही <laughs> सांगायला, पण सांगतोय. तर आता चिकनला घ्यायला जाऊया ना.
चिकन करूया.
तर सगळे विचारत होते आजी कुठे, आजी कुठे. तर आजी आमची डोंबिवलीला, आम्ही तिला घेऊन जात होतो गावी, पण ती आली नाही.
डोंबिवलीला आहे पण ती आली नाही.
ती बोलली माझं काहीतरी काम आहे. तर बोललो ठीक आहे. आम्ही मग तिघं गावी जाऊन परत आलो मुंबईला. तर आता जाऊया, परी लय खेळते गावी आणि मी आता घेऊन जाऊया चिकन घरी आणि बनवूया ना फटाफट.
चिकन
चला. तर परी आमची वाट बघते आणि तिला खेळ, जसं ती मैदानामध्ये मातीमध्ये खेळते तशी ती आता इथे उतरल्या उतरल्या खेळायला लागली.
कशी अशी घालतात फुगडी,
परी इथे फुगडी घालते, तिच्या आजीने शिकवलेली जशी तिला.
कशी बाबा?
मंडळी, सोनाली गेली आहे चिकन आणायला आणि मी ह्या साईडला उभा आहे. तर आज ट्रॅफिक जरा कमी वाटतो या साईडला. आणि ही आमची परी बघते कुठेतरी, ऊसवाल्याच्या इथे बघते. तर मंडळी, हे चिकन घेऊन आलेलो आहे आता आणि याच्यामध्ये काळीज पण मोठे टाकले त्याने. तर आता हे पहिले आपण कापून घेऊया आणि त्याच्यानंतर धुवून घेऊया.
बारीक पीस कर, मोठे मोठे पीस ठेवलं
मग कापून झाल्यानंतर आणि मोठे मोठे ठेवले नाही याने लेग पीस वगैरे. तुला बोललो बारीक दे, त्याने मोठे दिला.
गर्दी होती त्याची.
बरं.
सोनाली बंद कर जरा. तर मंडळी आता आपण हे चिकन स्वच्छ पाण्याने मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण याला पूर्ण मॅग्नेट करूया. तर ह्या साईडला सोनाली बनवते चपात्या आणि संडे असल्यामुळे तिला मदत करूया, थोडा फटाफट करूया आणि जेवण फटाफट होईल. काय का सोनाली, बरोबर ना?
काय म्हणताय? हो.
आज तुला सुट्टी देतोय मी,
सुट्टी कसली?
म्हणजे संडेचे एक ऑफ, म्हणजे मला पण ऑफ असते ना एक.
चिकन तुम्ही बनवणार आहात?
हो मी बनवतोय. जेव्हा हा सर्व जेव्हा मी सिंगल होतो, म्हणजे माझं लग्न झालं नव्हतं, तेव्हा आई गावी जायची, तर आपला मी एकटाच बनवायचो जेवण.
पूर्ण सर्व?
हळूहळू का होईना, तसं मी माझ्या पद्धतीनुसार बनवतो मी.
नको बा.
का ग, खाऊचीच नाही मग?
नको. फक्त तुम्ही मॅरिनेट हे करून द्या, मी बाकीचं मी करते.
बरं, म्हणजे तू बनवते, ठीक आहे चालेल.
हा, खाऊचा आहे ना माका.
आंधळ काय एक डोळा मागतोय, दोन डोळे मागतोय ना. बरं तूच बनव. तर मंडळी सोनालीच्या चपात्या होऊन झालेल्या आहेत.
आता चिकन आपण छान धुवून घेतलेलं आहे, म्हणजे मी ह्यांनी धुवून घेतला.
हा हो,
तर आता आपण जरा
मॅग्नेट करूया ना.
हा आता आपण मॅरिनेट करूया.
हा, तर मॅग्नेटसाठी काय घेतलंयस?
मीठ,
हा
हे छान मीठ लागतं चिकनला.
ओके.
मीठ,
हळद, एक चमचा हळद ना?
हळद नाही, अर्धा चमचा
ओके. आणि दही.
दही. आपण chikan masala नाही आणलाय, तर आमच्या
chikan masala विसरलेस काय?
विसरले.
ओके, आपला घरचा मसाला.
तर आपला घरचा मसाला, मालवणी मसाला,
ओके, तर आता सगळं एकजीव करूया ना.
हे छान आपण एकजीव करून घेऊया. असं जर दहा पंधरा मिनटं आपण ठेवलं ना, चिकनला छान लाग हे होऊन जातं.
एकजीव
नाही, एकजीव करून ठेवलं चिकन म्हणजे पीस छान लागतो खायला चिकन मसाल्यासोबत.
म्हणजे मॅग्नेट होईल.
हां,
बर
गरम मसाला पण वापरतो, पण आपल्याला वापरायची गरज नाही, कारण की आपल्या मालवणी मसाल्यामध्येच एवढा सारा गरम मसाला आहे, दुसरा वापरायची गरजच नाही आहे.
बर हा बर.
हे आता आपण ठेवूया
थोडा वेळ.
पंधरा मिनिटात झाकून.
बर, परी कुठे आहे का?
परी झोपला, ऊन लागला ना मगाशी.
हो, परीला ऊन लागला असेल मग जरा ती झोपली.
हा तो झोपला.
तिचा रेस्ट टाइम पण झालाय ना.
हा उठला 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 तर बघ.
नाव घेतल्यावर उठली. सकाळ झाली, परी उठली. परी उठली तू? काय ग उठली? तर मंडळी आता परत आलोय सोनालीकडे आणि सोनालीने वाटण्यासाठी काय घेतलंय सोनाली?
वाटण्यासाठी आपण घेतले चार कांदे, फोडणीसाठी लसूण, फोडणीसाठी सॉरी लसूण बोलते, फोडणीसाठी कांदा आणि लसूण आणि एक इंच आला हे, आणि सुकं खोबरं एक वाटी, आणि हा आहे वला खोबरं.
हा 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 ओके. इथे सुकं खोबरं ना? हा
मी काय एवढं यूज नाही करणार आहे, एक वाटी करणार आहे ह्याच्यामध्ये.
ओके, नाही सगळे घाबरतील, काय करतील माझा एवढं वाटण.
नाही नाही हा नाही एवढं यूज नाही करणार आहे.
तर ही काढून घेते माझ्याकडनं आणि नाही साईडला ठेवून देते.
सुट्टी असेल सुट्टी असेल त्यांच्याकडनं मी किसून घेते ओलं सुकं खोबरं, तर मी हे कमी यूज करणार आहे.
बरं. हम्म. ओके.
समजा हे एवढं आपलं ओलं खोबरं आणि हे सुकं खोबरं,
आणि नंतर हे साईडला.
हां हे साईडला ठेवणार आहे मी, एवढं यूज हवं.
ओके.
आणि चिकनमध्ये जेवढं कमी वाटण ना चिकन टेस्ट चांगली.
तेवढं टेस्ट चांगली ना?
आणि बकऱ्याच्या मटणामध्ये जास्त वाटण होया.
टेस्ट जास्त लागते का?
हां बकऱ्याच्या मटणामध्ये जास्त वाटण आणि चिकनमध्ये आपलं थोडंसंच वाटण लागतं.
बरं.
भाजून घेऊया.
सगळं आहे ना हे?
हां हे सर्व आपण भाजून घ्यायचं आहे.
बरं. तर सोनाली गेली आहे परीला भरवायला, तर तोपर्यंत मी ते कांदा वगैरे लसूण भाजून घेतोय. थोडा तिला आराम, संडे असल्यामुळे.
आराम घेताय तुम्ही.
आणि पाटणा आवाज यायला लागला, काय आराम देताय तुम्ही? बरं, जे काय होईल थोडाफार.
तेल आलं त्याचं.
तर सोनालीने आता छानपैकी कांदा आणि खोबरं भाजून घेतलंय आणि आता तिला विचारूया पुढची प्रोसेस काय. तर सोनाली, पुढची प्रोसेस काय असणार आहे आता?
आता हे छानपैकी लाल आम्ही वाटण भाजून घेतलंय.
हा
आता आपण फोडणीची प्रोसेस बघूया.
ओके.
ओके,
तर आता नवीन नवीन भांड आहे ना?
नवीन टोपात उद्घाटन करूया.
ओके.
तर मी टोप ठेवलेलं आहे इथे, टोप जरा चांगला तापला की आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेऊया.
हा बरं.
दोन चमचे तेल,
तर सोनालीने तर सोनालीने आता दोन चमचे मी तेल टाकलंय.
तेल चांगल्यापैकी तापलं आहे.
हा
त्यामध्ये मी आता कांदा आणि कढीपत्त्याची फोडणी देणार. सरसर आवाज येईल ना.
हा
आपला घरचा एक एक चमचाच घालूया, कारण की आपण त्याच्यामध्ये पण घातलेला आहे ना पळवेट करताना.
मसाला. बरं. तर आता आपण मगाशी मॅग्नेट केलेला, तो आता चिकन सगळा आपण टोपामध्ये टाकलेला आहे.
मॅग्नेट केलेला चिकन सगळं आपण तुपामध्ये टाकलेला आहे. त्याला मस्त मसाला लावून छानपैकी आता असं मुरला बघा, वाफेवर इतक्या पाणी सुटला आणि वाफेवरचं सुटलेलाच पाणी चांगला.
हा हा. तर सोनाली, तर कुडाळ्याची माऊली आहे ना?
माझ्या मामाच्या मामाच्या गाव आमची देवी चेनवन, चेनवन चेंदवन नाही हो, चेनवन.
कुडाळ काय चेनवन ना? चेंडवन, सॉरी चेंडवन, चेनवन.
हा, वाफेसाठी आपण वर थोडंसं पाणी ठेवून त्याला वाफ चार पाच मिनिटं वाफवून घेऊया.
बरं, काय बोलते? थोडंसं पाणी ना. सर सोनाली, चेंडवनला काय कार्यक्रम आहे आता?
आम माझ्या मामाचं गाव आहे चेनवनला, कुडाळमधून चेनवन.
कुडाळला ना, म्हणजे हां दहा पंधरा किलोमीटर पुढे ना?
तो थंय आता हा थंय कुडाळपासून पंधरा किलोमीटर.
बरं,
तर आता थंय माऊलीचो वाढदिवस असा दहा तारखेक.
ओके. मोठा उत्सव असतो.
मग माका हा चार दिवस कार्यक्रम असतात, दशावतारी नाटक, परत भजन, असं वेगवेगळं असतं.
ओके ओके.
ती डोंगरावर असा आमच्या म्हणजे मामाच्या घरापासून डोंगरावर ती पूर्वी.
बरं. ओके, म्हणजे तिकडनं चिपी जवळ ना, चिपी विमानतळ.
हा, चेनवन पासून चिपी सरळ रस्तो गेलो तो आणि ती डोंगरावर.
ओके.
पहिली माणसं आम्ही चालत जायचो डोंगरावर.
हां.
आता काय वाहनं झाली आहेत उपलब्ध, तर लोक आता चालणं बंद करून रिक्षानंच पळतात. आता रस्तो झाला.
ओके.
पहिला रस्तो नसायचा तर आम्ही चालत चालत डोंगरावर जाऊ.
बरं. हां.
तर आता दहा तारखे आठ तारखेपासून थंय कार्यक्रम सुरू होत.
आठ तारखेपासून नाही?
हा, आठ तारखेपासून सुरू होत आणि दहा अकरा दिवस माऊलीचा वाढदिवस, असं भजन असं सगळं असा.
हां. पण मेन तारीख कोणती?
अकरा बारा, हा दोन दिवस नाही, सॉरी दहा अकरा असा.
अकरा बारा, दोन दिवस. बरं. दहा अकरा म्हणजे रविवार सोमवार, सोमवार मंगळवार.
हा नाही, सोमवार मंगळवार. हा,
ठीक आहे, बघू आपण जायचा प्रयत्न करू.
तर आई जावची आहे ना, तर माका पण बोलतात चल, माका पण जाऊ होया, पण बघू जमला तर जाऊ.
सगळी फॅमिली.
हा आई घेऊन जातले जमला तर, नाहीतर आईची जाईल.
बरं.
आणि परत आपल्याला तीस तारखेक जायचं आणि माझी मामी पण आजारी या निमित्त मामीकच बघूक जायचा होता, पण आता माऊलीचा वाढदिवस इलो, आता मामा बोल ते का पण ये.
हां हां बरं.
छानपैकी उकड आलेली आहे इथे.
मला सर्दी झाली आहे आणि सोनालीने दिलंय मला बंगो, तो आता पिऊया आणि जरा सर्दीला पटकन पळवूया.
आपण आता
वाटण लावून घेऊया ना.
वाटण लावून घेऊ, मस्त शिजला.
बरं. तर मंडळी आता सोनालीने वाटण लावून घेतलंय आणि याला जरा शिजू दे ना आणखी.
हम्म वाटण अजून नाही आलं, जाड होया, जास्त वाटण नको ना.
नाही बरोबर ठीक आहे, जास्त वाटण बरं नाही ना.
तर आपण वरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता छान याला ताट मारून उतरूया.
ओके. बरे आपला दादू कुठे? दादू कुठे कुठे आहे? इकडे कुठे कुठे गेलाय? हा कुठे गेला? इकडे. दादूला कशी पा देणार तू? अरे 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 बस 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 बस. कशी बरे. कुकू कुठे आहे आपली? कुठे आहे? हा आणि आपला हे कुठे आहे? चिनू. चिनू कशी आहे चिनू? उई उई. <laughs> आणि दादा कुठे गेला? कुठे आहे? कुठे? गाई गाई करतोय, गाई करतोय. तर मंडळी आपल्या जेवणामध्ये आहे चिकन, लिंबू, भात आणि चपाती. तर मंडळी मी आणि सोनाली बसलो जेवायला. जेवायला बोलव सोनाली.
जेवायला या.
तर मंडळी आणि क्रिकेट पण आहे आज, इंडिया आणि इंग्लंडची मॅच. इथे काहीतरी सर्व्हर डाऊन दाखवतोय. आणि आता जेवतो. परी बसली आहे पाठी.
हे काय? आणि तिचा
परी चिकन कसं झालं? परी चिकन कसं झालं? ठीक आहे,
ठीक आहे, तुला ठीक आहे म्हणते.
छान छान कर. परी चिकन कसं झालं? छान छान. तू कर. छान छान.
तर मंडळी आता तुम्हाला मी आपला चिकन सोनालीने केलेला ते खाऊन सांगतो कसं झालं आहे ते. हिला उई उई पाहिजे, उई उई लावायचे म्हणजे कार्टून. एकच नंबर झालाय. आणि ते मॅग्नेट केलेलं त्यामुळे ते आणखी चांगलं झालं.
छान चव झाली.
हो, तर तुम्ही पण सगळे या जेवायला काहीतरी.
आणि असं आमचं टेस्टी टेस्टी चिकन खायचं असेल तर मालवणी मसाला पटापट ऑर्डर करा.
हां, तर पटापट ऑर्डर करा आणि जर कॉन्टॅक्ट नाही झाला तर तुम्ही मला पण सांगू शकता, कारण मी त्याला पटकन सांगेन. आणि तुम्ही आपला घरगुती मालवणी मसाला लवकर ऑर्डर करा. तर जेवतो आणि तुम्हाला भेटतो. तर मंडळी आज इंडिया आणि इंग्लंडची मॅच चालू आहे. एटी सेवनला तीन विकेट गेले आहेत. मला वाटतं रोहित आहे नाही, श्रेयस आणि अक्षर खेळतोय, बाकी सगळे दो तिघं आऊट झालेत. बघू आता काय करताय ते. जसं आपण दरवाजा उघडतो तशी बाय करते. परी बाय
बाय करून निघाला.
बाय करते आम्हाला. तर बाय करून ती निघाली.
हा?
हॅलो,
मस्ती बघा तुझी.
छावा मूवी कधी बघायला जायचं?
तुम्ही घेऊन घेऊन जाल तेव्हा
हे बघा. हा काय बोलते?
घसरगुंडी चालू झाली. तुम्ही कधी घेऊन जाशाल तेव्हा,
ऐकायला ना आला तू काय बोललीस ते.
तुम्ही घेऊन जाशाल तेव्हा
बरं, तुला काय जायचंय
मी मांडीवर बसू?
कधी घेऊन जातात?
संध्याकाळी?
चला
हो.
आजी काय म्हणताय?
मला म्हणते इथं बस तुझी लेक, तिथे मांडीवर.
मांडी बसतय.
असं मांडीवर बस म्हणते.
हो, इथं बस म्हणते, इथं बस.
बसा
हं, बसतो.
बसा बसा म्हणते. हो,
बसा बसा.
हा. हा?
तुम्ही बसा, काठी मला द्या.
काठी पाहिजे
नाही.
नाही नाही, त्याला वेगळं आहे. हा, ती तिथे बसते
हा,
तिथे.
आणि तुम्ही इकडे.
बघा आजी, तुम्हाला इथं बसायला लावलं ते तिथे बसायला गेली.
मला इथं बसायला माझ्यावर खुर्ची.
हा हा, तिकडे बसायला गेली.
काय अक्कल आहे, किती अक्कल आहे तिला. अं?
आजी, शिमग्याला शिमग्याला शिमग्या शिमग्याला गावी जाणार कधी जाणार आहे?
शिमग्याला जायची आहो. जाऊ कधी आता, कधी जातायत ती.
बरं बरं. तर मंडळी, सोनालीने चिकन एक नंबरच केलेलं, तर मस्त जरा पोट भरलं आणि आज रविवार आहे त्यामुळे आणखी जास्त आनंद. म्हणजे <clears throat> थोडा टाइम घेत घेत जेवत बसलो, नाहीतर नुसता वीस मिनिटाच्या अगोदर फटाफट खावा आणि पळा कामावर जायला वगैरे. आपली काय जो रुटीन असेल तसा. आज एक दिवस फक्त निवांत भेटतो आपल्याला, जसं आपल्याला जसं पाहिजे असतं तसं आपण स्लो स्लो खात असतो. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं नक्की व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, आनंद राहा, खुश राहा, बाय बाय.